तेच ड्रेस घातलाय.
एवढा उशीर?
हे असा. चल बाहेर, बाहेरच आहे चप्पल आपली. चल, आम्ही बाहेरच चप्पल ठेवतो.
एवढा उशीर काय बाबा,
पाणी भर, कॉक सगळे बंद करा आजू हा.
माझं उत्तर पण देत नाही.
काय उशीर? आता उशीर कसं चालेल आजी? मुंबई हे, उशीर नसतो मुंबईमध्ये.
मला उशीर वाटतंय.
मग दोन्ही दार लावून घे. आजी बोलते किती उशीर झालाय? फक्त 8:30 वाजले. त्याला उशीर होतात का 8:30ला? स्वतः 10 वाजता येत होते मित्रांसोबत कधी कधी.
10:30, 11, 11 वाजता.
नाही, नवरात्रीमध्ये झालेला उशीर, असं नाही मयुरी. माझी हिरोईन गेली पळतच फ्रेंडच्या घरी. ही आली लगेच खाली. गार्गी बेस्ट फ्रेंड आहे ना. चला आता घरी जातो आता. काय ग मम्मी, काय करते? फ्रेंडच्या घरी. आणि ह्या ताई आहे, खूप रिक्वेस्ट करत होती गार्गी इथे, अनुष्का ये नाही इथे इथे असं आलोच ना आता. त्या दिवशी तुम्ही नाही आली गुरुवारी.
मला
यायचं ना, सांगितलेलं मी.
बोललेली गार्गी. ती आली 10 वाजता.
नंबर नव्हता माझ्याकडे.
नाही, मी कामाला होते ना.
जॉबला जातात ना हा.
10 वाजले ना त्याच्यामुळे.
कामाला जातात ना, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो खरंच. वेळच भेटत नाही यायला, माहितीये का?
10:30, 10, 10:30 होतात.
हा, मग स्वयंपाक कोण करत?
जागेवर केलेली, राहिलेली करते.
हा, राहिलं तर ह्या दोघी बघतात, बहिणी बहिणी अशा. ठीक आहे, काय करणार, मुंबईचं जीवनच असं आहे की नाही? किड्या मुंग्यासारखंच आहे की नाही? तरी पण खुश आहेत आपण, आहे की नाही?
त्यातच खुश असायचं.
हा, ठीक आहे. सुट्टी असते ना?
मला सुट्टी अशी नसते, मग मी दुपारची घरी असते 3 ते 6 वाजेपर्यंत. तसं तसं येऊन जाईल मग मध्ये.
अच्छा, मध्ये आलं तरी चालेल.
3 ते हो, 3 ते 6 पर्यंत असते ना मी घरी.
कारण एक महिन्याचं आपलं चालू असतं नाही. अच्छा.
मग त्यावेळेस येऊन जाईल.
अच्छा, चालेल.
कारण परत परत मी संध्याकाळी 6 वाजता जाते आणि 10 वाजता येते. 10ला जाऊन 3
नाही नाही नाही, काही नको नको नको.
आता जवळ शोधते, तुम्ही शोधा जवळ.
ठीक आहे, बघेल, बघेल.
जवळ
भेटली तर नक्की सांगेल मी. Thank you.
हा हा
मला दे ना, मी काढते.
Thank you.
थांब थांब थांब.
हरकत नाही.
मी काढते तुझा व्हिडिओ.
झाला.
मस्त फोटो काढतायत हा फ्रेंड फ्रेंड. काय मयुरी, गार्गी, हाय. मग अभ्यास कसा आहे? एक्झाम आली जवळ, बरं आहे? इकडे उभा टाकली अशी. शांत आहेत मग तर शांत दिसतात दोघी जणी. या कशा आहेत घरी? बरे आहेत ना? की खूप मस्ती करतात बहिणी बहिणी? नाही ना? चला मग येते मी. हा, तुम्ही पण नक्की या घरी. ए, तू पण ये हा. तू पण ये. हा, चला चला. गार्गी कुठे गेली? बाहेर आहे. कुत्र्याला घाबरायली. Bye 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 bye. या नक्की या.
ही कुत्र्याला घाबरायली मयुरी बघा. तिला डोक्यावर घे मयुरीला. सुकडी कशी? तू पण सुकडीच आहे मयूर. बघ घाबरते. चल चल चल. नक्की नक्की आई सोबत. चला बाय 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 बेटा. डोळ्यात काहीतरी गेलं. बाहेर आलो तर इथं मंदिर आहे देवाचं, तिथे प्रसाद देत आहेत. आम्ही प्रसाद घेणार आहोत आता आणि आम्हाला आवडतो खूप प्रसाद आहे ना. चल, मंदिर आहे बघू शकता. आता रोड क्रॉस करून आम्हाला जायचं पलीकडे.
तर आई आता प्रसाद घ्यायला चालली. इथं देवाचं मंदिर आहे. आम्ही पाया बाहेर पडत आहोत. हे देत आहेत प्रसाद. ये. मला दोन दे ना, गरम असणार.
एकच आता राहू दे.
नाही, गरम असते ना, मला दोन दे सपोर्टसाठी.
कसं टाकू हे?
आता घेऊन आलो आहोत प्रसाद, आता जातो.
सगळे बघत होते की नाही, गाडीवर उतरून आम्ही घेतला माहितीये का?
हा व्हिडिओ काढला आहे.
थांब थांब, दाखवते.
हा प्रसाद. हा तिथं हाय मंदिर, आता चल जाऊया. आमच्याकडे थैली सुद्धा नव्हती, तर इथं बाजूला गाडा दिसतोय ना, बदाम शेक, स्पेशल बदाम शेक तिथून घेतली.
घेतली आम्ही.
हा खास ह्याच्यासाठी. चला आता जाऊया. खाऊ सुद्धा वाटत आहे. बघित आहे.
आणि इथं बघते आता काय काय आहे ते.
तुला काय घ्यायचंय?
तिथे हा बाहेर आलं की काही घ्यायला सांगते. जाऊ दे आता, खोकला येतोय ना. थांबलोत आम्ही. मयुरीच पप्पा मोबाईलवर बोलायलेत. आवाज किती मोठा आहे.
आता आम्ही घरी. मयुरी तिळगुळ लाडू खाते आणि मयुरी तिथं गेल्यावर रील काढली. आणि मयुरी कोणत्या गाण्यावर? टिक टिक वाजते.
जय श्रीराम.
अच्छा, तिथून आलो ना, तिथं मंदिर होतं ना, प्रसाद भेटत होता, तर आम्ही ते घेऊन आलो. मयुरीचे पप्पा बोलले खूप छान लागतो असं तसं, आणि आम्हाला आवडतो सुद्धा. तुम्हाला दाखवते प्रसाद, खिचडीच असते, खूप छान खिचडी असते. गाणं काय बोलायली मयुरी? चल दाखवते तुम्हाला. तर इथे मी असा प्रसाद काढून घेतलाय, बघू शकतात. आणि हे लोणचं आहे, हे आणि खिचडीच आहे बघा, एवढी भारी लागते ना काय सांगू, मस्त एकदम. मयुरीने इथं असं घेतलंय बदाम शेक, काही करते बाहेर गेल्यावर. का आणलं पप्पा तिचं ऐकते, काय करावं. हे बघा, हे आता आम्ही हे अर्धा अर्ध चौघ खाणार, दोनच घेतले, जास्त नको, आधीच सर्दी खोकलाय. काय? कोणतं आहे?
जेनी, हॅपी जेनी डे. आज ब्लॅक पिंक कोरियन के-पॉप मधली जे ब्लॅक पिंक मधली जेनी आहे ना.
कॉपीराईट येईल, सगळ्यांची नावं गेलीस तू, कॉपीराईट येईल आपल्या ह्याला.
नाही, जेनी त्यांचा आज बर्थडे.
मग ते आणायचं केक घरी सेलिब्रेट करायला.
म्हणजे ना आपल्या आता 9 वाजले, पण त्यांच्या तिथं 12 वाजले, 12:20 25.
बर झालं.
मग नाचायचं आहे.
Happy Jenny day.
इथं अजिंक्य भैयासाठी फ्रेंड आला, दोघंही उठले बघा. अजिंक्य भैया खूप बोला. काय काय दरवाजा का बंद केला, काय बोलायचंय? चल. किती नौटंकी करतात ना, काय करायचं यांना. चला मग आजचा व्हिडिओ असा होता छोटासा एकदम.
ए गाणं नाही गायचं.
गाणं कोण गायले? हीच गायली, हीच मध्ये कॉपीराईट आहे. चल व्हिडिओ एंड कर, चल. चला मग आजचा व्हिडिओ इथे एंड करतो. आणि mini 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 video होता एकदम छोटासा.
Thumbs up button.
आवडला तर नक्की नक्की लाईक सबस्क्राईब करा प्लीज प्लीज माझ्या चॅनलला. आणि मयुरीनं असा ड्रेस अजून रिटर्न रिटर्न, मला पण तेच तेच कपडे घालायची सवय, आम्ही कपडे नाही करत, <laughs> नवीन काढायची म्हणलं की जीवावर येते एकदम माझ्या. चला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळेजण.